नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी मोगल बादशहांशी लढाया करून अखंड हिंदुस्थानचे दैवत होत असताना तत्कालीन मुस्लिम समाजातील बांधव छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श व प्रभाव आज सुद्धा सर्व जाती धर्मातील लोकांच्या मनामध्ये रुजत आहे. कितीतरी मुस्लिम बांधव असे आहेत जे छत्रपती शिवाजी महाराज जयंती समारंभ समितीचे अध्यक्ष आहेत. यातूनच हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडत असते. तरुणांबरोबर लहान मुलांमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आदर व प्रेम पाहावयास मिळतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विष्णुपंत कुलकर्णी प्राथमिक शाळा malshiras या शाळेतील इयत्ता पाचवीमधील मुस्लिम समाजातील sabrina vajid inamdar हिने shivaji chouk malshiras येथील कार्यक्रमामध्ये आपल्या भावना व्यक्त करून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवून दिले आहे.
इनामदार. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. मी आज तुम्हाला शिवा शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शिव जाणता राजा शिवबा असा एक होऊन गेला, जाणता राजा शिवबा असा एक होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले काढून गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले काढून गेला. आज एकोणीस आज एकोणीस फेब्रुवारी सोळा तीस सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाला. मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. ते एक शूर, आदर्श व लोकप्रिय होऊन गेले. ते एक शूर, आदर्श व लोकप्रिय होऊन गेले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.